नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. मागील व्हिडिओ अंतर्गत आपण निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस कशा पद्धतीने आपल्याला राबवायचा आहे, त्याचा कालावधी कोणता, अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची, सविस्तर माहिती आपण अभ्यासलेली आहे. आज आपण या कृती कार्यक्रम अंतर्गत दर पंधरा दिवसाला जी अपेक्षित अध्ययन क्षमतांची पडताळणी आपल्याला करायची आहे ती कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या पडताळणी अंतर्गत कोणता विद्यार्थी प्रगत समजला जाणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्या वर्गाचा पंच्याहत्तर टक्के निकाल ग्राह्य धरला जाणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर पहा, या कृती कार्यक्रमाअंतर्गत ज्या अपेक्षित अध्ययन क्षमता पडताळणी आहे ती इयत्ता दुसरीसाठी स्वतंत्र आहे आणि इयत्ता तिसरी ते पाचवी या वर्गासाठी सारखीच आहे आणि सहावी ते आठवी ही ऐच्छिक स्वरूपाची आहे. जर त्या वर्ग शिक्षकांची इच्छा असेल, मुख्याध्यापकाची इच्छा असेल तर ते त्या वर्गासाठी सुद्धा ही पडताळणी घेऊ शकतात. तर या पडताळणी अंतर्गत चार कौशल्य देण्यात आलेली आहेत. पहिलं कौशल्य आहे वाचन, दुसरं आहे लेखन प्रथम भाषेसाठी, प्रथम भाषा वाचन, प्रथम भाषा लेखन, संख्याज्ञान आणि संख्येवरील क्रिया या चार कौशल्यावर आधारित वेगवेगळ्या इयत्तेसाठी अध्ययन स्तर निश्चित केलेले आहेत आणि त्या शेवटच्या अध्ययन स्तर गाठलेला विद्यार्थी हा प्रगत समजला जाणार आहे. म्हणजेच एखाद्या वर्गाची पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी केव्हा प्रगत समजले जातील तर पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी या प्रत्येक चारही कौशल्यातील अध शेवटचा अध्ययन स्तराचा टप्पा गाठतील तेव्हा आपला वर्ग पंच्याहत्तर टक्के अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर पहा, इथं इयत्ता दुसरीसाठी प्रथम भाषा वाचन कौशल्य या अंतर्गत अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. यातील अध्ययन स्तराचे टप्पे या ठिकाणी नऊ अध्ययन स्तराचे टप्पे दिलेले आहेत. अगदी किमान अध्ययन क्षमता, अपेक्षित अध्ययन क्षमता या ठिकाणी सांगितलेल्या आहेत आणि त्या आपण सहजपणे प्राप्त करून देऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एक प्रामाणिक प्रयत्न करावा लागेल. या ठिकाणी इयत्ता दुसरीसाठी या नऊ अध्ययन आहेत, त्यापुढील आपण पाहूया अध्ययन स्तर. तर या ठिकाणी एकूण चौदा अध्ययन स्तर या ठिकाणी प्रथम भाषा वाचन या कौशल्यासाठी देण्यात आलेले आहेत. तर पहा, या चौदा अध्ययन स्तराचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, त्यानंतर इयत्ता दुसरीसाठी लेखन या कौशल्यासाठी या ठिकाणी अध्ययन स्तर इथं या स्लाईडमध्ये दहा दिलेले आहेत, ते तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. आणि अध्ययन क्षमता आहे, अपेक्षित अध्ययन क्षमता प्रथम भाषेसाठी चार ते पाच सोपे शब्द, सोपी जोडाक्षरे असलेली दोन ते तीन वाक्यांचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. दोन ते तीन वाक्यांचे आणि चार ते पाच सोपे शब्द आणि जोडाक्षर असलेली वाक्य आपल्याला इयत्ता दुसरीसाठी घ्यायची आहेत. इथं अध्ययन स्तर दहा आलेले आहेत, त्यापुढील अध्ययन स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत सोळा. म्हणजे एखादा विद्यार्थी सोळाव्या अध्ययन स्तरापर्यंत पोहोचला तरच तो प्रगत समजला जाईल. ओके, तो मुळे आपल्याला जी पडताळणी करायची आहे त्यामध्ये आपण पाहूयात पुन्हा. त्यानंतर संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता आहे वस्तू मोजतो, वीसपर्यंत संख्याबोध विकसित करतो. तर या ठिकाणी इयत्ता दुसरी या वर्गासाठी अपेक्षित अध्ययन स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यापुढील टोटल पहा, इथं फक्त अकरा अध्ययन स्तर आहेत. दहा ते वीसपर्यंत संख्या लिहितो, अंकी आहे, यांना संख्यानाम देण्यात आलेलं नाही. म्हणजे इयत्ता दुसरीसाठी दहा ते वीस पर्यंतच्या संख्या इतकीच अपेक्षित क्षमता विचारलेली आहे आणि ती सहज शक्य आहे. त्यानंतर आहे संख्यावरील क्रिया. यामध्ये अपेक्षित क्षमता आहे दैनंदिन जीवनात नऊपर्यंतच्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकीचा अठरापर्यंत उत्तर येईल अशा पद्धतीने संख्यावरील क्रिया विचारलेल्या आहेत. तर या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत क्रिया. तर पहा, यामध्ये अध्ययन स्तर इथं दहा दिलेले आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यापुढील अध्ययन स्तर इथं आहे तेरा, म्हणजे इयत्ता दुसरीसाठी संख्यावरील क्रियासाठी एकूण तेरा अध्ययन स्तर देण्यात आलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्याला आपला तेराव्या अध्ययन स्तरापर्यंत पोहोचवायचं आहे. तर त्याच पद्धतीने पहा, सदर उद्दिष्ट ही निपुण भारत अंतर्गत नमूद लक्ष्यापैकी कमी आहेत. तथापि पहिल्या टप्प्यात सदर उद्दिष्ट प्राप्त करून पुढील टप्प्यात इयत्तानुसार सर्व उद्दिष्ट साध्य करणे आवश्यक आहे. म्हणून हा दुसरीतला विद्यार्थी पुढील टप्प्यात जाण्यापूर्वी किमान ही अध्ययन क्षमता याव्यात अशी अपेक्षा आहे. सोपे शब्द या अंतर्गत आपल्याला दुसरीसाठी जसे घर, चाक, मासा, दिवा, जीप, खेळ, पटकन, बैल, पोपट यासारखे शब्द अपेक्षित आहेत. तर सोपी जोडाक्षरे या अंतर्गत आपल्याला गाड्या, आत्या, किल्ला, घत्ती, गप्पा यासारखे जोडाक्षरे शब्द अपेक्षित आहेत. ओके, तर पहा पुढे अध्ययन पडताळणी कशी करायची आहे व्यवस्थित लक्षात घ्या. समजा इथं विद्यार्थ्याचे नाव आहे, एक्स विद्यार्थी आपण घेतलेला आहे. समजा तो वाचनमध्ये अध्ययन स्तर क्रमांक बारावर असेल तर तुम्हाला इथं बारा असं लिहायचं आहे. लेखनमध्ये किमान अध्ययन क्षमता त्यांनी चौदापर्यंत प्राप्त केली असेल तर चौदा असं लिहायचं आहे.
संख्याज्ञानमध्ये त्यांनी अकरा अध्ययन स्तर प्राप्त केला असेल तर अकरा घ्या आणि ती गणिती क्रियामध्ये तेरापैकी तेरा असेल तर तेरा घ्या. परंतु हा विद्यार्थी जोपर्यंत चौदा वाचन आणि लेखनमध्ये सोळा येत नाही तोपर्यंत त्याला प्रगत आपण समजणार नाहोत. म्हणजे वर्गातील प्रत्येक या चार कौशल्यामध्ये पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना आपल्याला या शेवटच्या अध्ययन स्तरापर्यंत आपल्याला आणायचं आहे. कधीपर्यंत? तर तीस जूनपर्यंत तुम्हाला वर्गातील पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना या शेवटच्या अध्ययन स्तरापर्यंत तुम्हाला आणायचं आहे. तेव्हाच तुम्ही तुमचा वर्ग पंच्याहत्तर टक्के अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त झालेला आहे असं म्हणू शकता. ओके, तर पुढे वाय हा विद्यार्थी आहे आणि तो जर चौदा व्या स्तरावर असेल, इथं सोळाव्या असेल, इथं अकरा असेल, इथं तेरा, म्हणजे यांनी चारही कौशल्यातील शेवटचा अध्ययन स्तराचा टप्पा गाठलेला असेल तो विद्यार्थी आपल्याला अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त विद्यार्थी आहे असं म्हणता येईल. जर तो या स्तरापैकी आतील स्तरावर असेल तर आपल्याला अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त आहे असं म्हणता येणार नाही. ओके, चला आता पुढील तिसरी ते पाचवीसाठी. तर पहा इथं तिसरी ते पाचवीसाठी अध्ययन चार कौशल्य आहेत सेम दुसरीसारखे, वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. आणि अपेक्षित अध्ययन क्षमता प्रथम भाषेसाठी या ठिकाणी देण्यात आलेत. तिसरी ते पाचवीना सेम आहे, हे सहावी ते आठवीला तुम्ही लागू करू शकता. तर पहा सोपे शब्द सोपी जोडाक्षरे यांनी बनलेल्या सहा ते आठ वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने अचूकपणे आकलनासह वाचतो. तर पहा प्रथम भाषेसाठी तुम्हाला सहा ते आठ वाक्यांचा अपेक्षित मजकूर तुम्हाला इथं विचारलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही अपेक्षित अध्ययन स्तर इथं दिलेले आहेत आठ. त्यापुढील अध्ययन स्तर पाहूयात आपण. आठच्या पुढील अध्ययन स्तर एकूण पंधरा आहेत. नववा इथं चाललेला आहे, नववा पहा. त्यानंतर आपण स्क्रोल करूया. म्हणजेच तिसरी ते पाचवीसाठी प्रथम भाषा वाचनसाठी पंधरा अध्ययन स्तर देण्यात आलेले आहेत. म्हणजे आपल्याला पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना पंधराव्या अध्ययन स्तरापर्यंत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. ओके, त्यानंतर लेखन या क्षमतेसाठी प्रथम भाषेसाठी सहा ते आठ शब्द तसेच जोडाक्षराने बनलेले चार ते पाच वाक्याच्या आकलनासह श्रुतलेखन करायचं आहे. म्हणजे चार ते पाच वाक्यांचं श्रुतलेखन त्या विद्यार्थ्याला करता यायला हवं. तर इथं चार अध्ययन स्तर दिलेले आहेत. त्यापुढील अध्ययन स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुम्ही एक मिनिटात स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढील अध्ययन स्तर आपण पाहूयात. बाराच्या पुढचे एकूण अठरा, म्हणजे लेखन अंतर्गत एकूण अठरा अध्ययन स्तर देण्यात आलेले आहेत. ओके, त्यापुढे संख्याज्ञान यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता आहे वस्तू मोजतो आणि नव्याण्णवपर्यंत संख्याबोध विकसित करतो. यामध्ये अध्ययन स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, पाहू शकता. त्यानंतर पुढील अध्ययन स्तर या ठिकाणी दिलेले, म्हणजे संख्याज्ञानमध्ये एकूण वीस स्तर देण्यात आलेले आहेत. आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला वीस स्तरापर्यंत अपेक्षित क्षमता प्राप्त करून द्यायची आहे. शून्य ते पन्नास संख्या नामे, फक्त अक्षरी नावे आणि संख्या नामे आपल्याला क्रमाने म्हणतो हे बघायचं आहे आणि लिहिण्यासाठी मात्र शून्य ते पन्नास संख्या नामे लिहिता येतील याचा विचार आपल्याला करायचा आहे. ओके, संख्यावरील क्रिया पहा. तर दैनंदिन जीवनामध्ये नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशी बेरीज वजाबाकी आपल्याला घ्यायची आहे. तर या ठिकाणी अध्ययन स्तर या ठिकाणी टोटल एकोणतीस दिलेले आहेत. या ठिकाणी आठ आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर नऊच्या पुढे पंधरा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, या स्लाईडमध्ये स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर तेवीस, त्यानंतर एकूण आहेत एकोणतीस. तर आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला एकोणतीसाव्या स्तरापर्यंत न्यायचं आहे. तर याची पडताळणी करताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, सदर उद्दिष्ट ही निपुण भारत अंतर्गत ही लक्षापेक्षा खूप कमी अध्ययन क्षमता आहेत. तथापि पहिल्या टप्प्यात आपल्याला ही उद्दिष्ट पार करायची आहेत आणि पुढील टप्प्यात इयत्तानुसार आपल्याला पुढील उद्दिष्टसुद्धा साध्य करायचं आहे. म्हणजेच आपण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. सोपे शब्द महा पाऊस, झोपडी, नारळ, चिमणी, चौरस, पतंग, कुटुंब, कलावंत, हिमालय, राजवाडा यासारखे शब्द. आणि सोपी जोडाक्षरे रस्ता, हास्य, अभ्यास, तुमच्या, आपल्या, पुस्तक, अस्वल, व्यवसाय यासारखे जोडाक्षर शब्द तुम्हाला घ्यायचे आहेत. ओके, त्यानंतर पडताळणी तुमची सेम असणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. समजा एक्स घेतलं, जोपर्यंत तो पंधरापैकी पंधरा पंधराव्या अध्ययन स्तरावर असेल, लेखनमध्ये अठराव्या असेल, संख्याज्ञानमध्ये विसाव्या स्तरावर असेल, गणिती क्रियामध्ये एकोणतीसाव्या स्तरावर असेल, चारही कौशल्यामध्ये शेवटचा स्तर जर प्राप्त केला असेल तरच तो विद्यार्थी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त विद्यार्थी आपल्याला समजायचं आहे. आणि तीस जूनपर्यंत आपल्याला वर्गातील किमान पंच्याहत्तर टक्के, जास्तीत जास्त शंभर टक्के विद्यार्थ्यांना या शेवटच्या स्तरापर्यंत आपल्याला नेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. समजा आपल्याला एक मेपर्यंत आपले विद्यार्थी जर या अपेक्षित क्षमतेपर्यंत गेले नाहीत तर मेमध्ये आपल्याला ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने या विद्यार्थ्यांचा सराव चालू ठेवायचा आहे. एप्रिलला जर आपण स्वयंघोषित केलं की माझ्या वर्गातील पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी अध्ययन क्षमता प्राप्त आहेत तर आपल्याला तशी सक्ती नाही, परंतु जर अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त नसतील तर आपल्याला मेमध्ये सुद्धा ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. ओके, तर मला वाटतं की अध्ययन अपेक्षित अध्ययन क्षमता पडताळणी कशा पद्धतीने करायचं हे तुम्हाला आता समजलं असेल. त्यासाठी नक्कीच आपण प्रयत्न करूयात. शंभर टक्के वर्ग आपण अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करून घेऊयात, कारण अपेक्षित अध्ययन क्षमता ह्या कमी लेवलच्या आहेत, त्या सहज शक्य होण्यासारख्या आहेत. त्यासाठी आपण अगदी मनापासून प्रयत्न करूया. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.